जामनेर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. आज दुपारी 3 वाजेपर्यंत नगराध्यक्षपदासाठी 9 अर्ज व नगरसेवक पदासाठी 244 अर्ज दाखल झाल्याची माहिती प्रशासकीय सूत्रांकडून मिळाली. नगराध्यक्षपदासाठी जे 9 अर्ज दाखल झाले आहेत ते 5 उमेदवार असे: भारतीय जनता पक्षाच्या साधना गिरीश महाजन, काँग्रेसच्या रुपाली पारस लालवाणी, काँग्रेसच्या ज्योत्स्ना विस्पुते, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून प्रतिभा संतोष झालटे व ज्योत्स्ना विस्पुते, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सरिता ज्ञानेश्वर बोरसे यांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केल्याची माहिती मिळाली आहे. जामनेरला नगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने मागील 6 विद्यमान नगरसेवकांना पुन्हा उमेदवारी दिली आहे, तर 20 जागेवर नवख्या चेहऱ्यांना उमेदवारी दिली आहे. आता मुख्य बातमी अशी आहे की नगराध्यक्षपदासाठी भाजपविरोधात महाविकास आघाडी एकच उमेदवार देते की प्रत्येक उमेदवार स्वबळावर लढतो याबाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे काँग्रेसला रुपाली ललवाणी यांनी AB form दिलेला आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून कोणाला AB form मिळालेला आहे याची अद्याप माहिती उपलब्ध झालेली नाही. भारतीय जनता पक्षाने साधना महाजन यांना अधिकृत उमेदवारी जाहीर केल्यामुळे ते एकमेव भाजपच्या उमेदवार आहेत. आता आघाडी झाली तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडे उमेदवारी मिळते की काँग्रेसकडे उमेदवारी मिळते हे बघणे औचित्याचे ठरेल. त्यातच राष्ट्रवादी अजित पवार गटाने नगराध्यक्षपदासाठी सरिता ज्ञानेश्वर बोरसे यांना उमेदवारी देऊन राजकारणात एक मोठी खळबळ निर्माण केली आहे. येणाऱ्या काळात काय राजकीय घडामोडी घडतात हे पाहणे रंजक ठरेल.